नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपल्या आजच्या व्हिडिओचं टायटल आहे की लाडकी बहीण झाली सावत्र बहीण. तर खरोखर नक्की काय आहे याचं व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की मी कविताने आपण पाहत आहे आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, जसं की आपल्या सर्व महिलांना विधानसभा निवडणुकीपूर्वी लाडकी बहीण योजना ही सरकारने महायुती सरकारने आणलेली आहे आणि महायुती सरकारने आपल्याला पंधराशे रुपयांचा महिना हा फिक्स केलेला होता किंवा फे दे हप्ता देखील दिलेला आहे. आणि निवडणुकीपूर्वी आपल्याला दोन महिन्यांचे हप्ते एकत्र महिलांच्या खात्यामध्ये म्हणजे तीन हजार रुपयांचा हप्ता देखील जमा केलेला होता. परंतु मित्रांनो, मग विधानसभा निवडणूक झाल्यानंतर असं काय झालं की काही महिला वगळण्यात आल्या. म्हणजे ज्यावेळेस आपण लाडक्या बहिणीने हा फॉर्म भरला होता त्यावेळेस त्यांनी त्या सर्व बहिणी या पात्र केलेल्या होत्या, परंतु विधानसभा निवडणूक झाल्यानंतर बहुमत महायुती सरकारला बहुमत मिळालं आणि त्यानंतर सरकारने मात्र काही महिला वगळलेल्या आहेत. आणि आता ज्यावेळेस पंधराशे रुपयांऐवजी एकवीसशे रुपये देण्याची वेळ सरकारवरती आलेली आहे तर त्यावेळेस सरकार मात्र हात झटकताना आपल्याला पाहायला भेटत आहे. कारण काल जे अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये महा अदिती तटकरेंना विधानसभेमध्ये प्रश्न विचारण्यात आला विरोधी पक्षांकडून की तुम्ही पंधराशे रुपयांऐवजी एकवीसशे रुपये महिलांना देणार होता तर त्याचं काय झालं? म्हणजे तुम्ही महिलांना प्रश्न शब्द दिलेला आहे की आम्ही पंधराशे रुपयांऐवजी एकवीसशे रुपये महिलांना देणार आहोत, त्याचं काय झालं? त्यावर आदिती तटकरे असं म्हणतात की आम्ही विधानसभा निवडणुकीपूर्वी जो जाहीरनामा प्रसिद्ध केला होता तर तो जाहीरनामा संपूर्ण पाच वर्षांचा होता आणि या पाच वर्षांमध्ये आम्हाला म्हणजे आमच्याकडे संपूर्ण पाच वर्ष आहेत आमचा शब्द पूर्ण करण्यासाठी आणि या पाच वर्षांमध्ये आम्ही केव्हाही लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयांऐवजी एकवीसशे रुपये देऊ शकतो. ज्यावेळेस आपल्या राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, हे याबद्दल निर्णय घेतील, हे लाडक्या बहिणींचे पंधराशे रुपयांऐवजी एकवीसशे रुपये केव्हा करायचे हा निर्णय घेतील तेव्हाच आम्ही या विषयावरती नि विचार करू किंवा निर्णय घेऊ. म्हणजेच आदिती तटकरेंना असं म्हणायचं आहे की आम्ही या पाच वर्षामध्ये म्हणजे जेव्हा आमच्याकडे पाच वर्ष सत्ता आहे तर या पाच वर्षांमध्ये केव्हाही लाडक्या बहिणींचे पैसे वाढवू शकतो, परंतु आम्ही आत्ताच ते वाढवणार आहोत असं आम्ही कुठेही जाहीरनाम्यामध्ये म्हटलं नव्हतं. म्हणजेच आदिती तटकरेंना असं म्हणायचं आहे किंवा त्यांच्या मनामध्ये काय आहे हे सर्वांना समजलंच असेल की त्यांना खरोखर महिलांना एक पंधराशे रुपयाऐवजी एकवीसशे रुपये द्यायचे आहेत का, की त्यांनी फक्त निवडणुकीपूर्वी पूर्वीच महिलांचा वापर करून घेतला हे तुम्ही समजू शकता किंवा तुम्ही समजून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, आता मात्र महिला म्हणजे ज्या लाडक्या बहिणी निवडणुकीपूर्वी ज्या महिला लाडक्या होत्या किंवा लाडक्या बहिणी होत्या तर त्या निवडणुकीनंतर कुठेतरी लाडक्या बहिणींऐवजी सावत्र बहिणी झाल्या की काय असा प्रश्न मात्र आता सर्व महाराष्ट्रातील महिलांना पडत आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटतं, हे महायुती सरकार जे आहे ते खरोखर पंधराशे रुपयाऐवजी एकवीसशे रुपये तुम्हाला देईल का? म्हणजे जो आपल्याला पंधराशे रुपयांचा हप्ता भेटत आहे तर त्याऐवजी आपल्याला एकवीसशे रुपयांचा हप्ता भेटेल का? कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया अशाच माहितींसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.